हॅलो नमस्कार. आज आपण भाकरी कशी बनवावी हा व्हिडिओ बघणार आहे. तर आज भाकरी कशी बनवावी याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी देणार आहे. प्रथमतः भाकरीचे पीठ दळून आणायचे आहे आणि हे पीठ सर्व पीठ चाळून व्यवस्थित एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. भाकरीचे पीठ लागेल तसे घेऊन आपल्याला भाकरीच्या पिठाचा एक साधारण छोटासा गोळा बनवायचा आहे. हे बघा, तुम्ही अशा प्रकारे पीठ एकसारखे मळून घ्यायचे आहे. सतत पीठ पाणी लावून थोडे थोडेसे मळून घेतल्याने पीठ एकजीव होते आणि पिठाचा असा छानसर मऊ लुसलुशीत गोळा तर तयार करून घ्यायचा आहे. थोडे थोडे पाणी लावून घ्यायचे आहे आणि सतत पीठ आपल्याला एकसारखे मळून घ्यायचे आहे. त्याचा छानसर असा तुम्हाला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा गोळा तयार करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तो हातावर घ्यायचा आहे आणि परातमध्ये तुम्हाला थोडेसे पीठ घेऊन तो गोळा तुम्हाला अशा पद्धतीने गोल गोल करून गोल आकाराचा तयार करायचा आहे आणि भाकरीला आकार हळूहळू हळू तुमच्या चारी बोटाने पहिल्यांदा द्यायचा आहे. नंतर थोडेसे पीठ घेऊन दोन्ही हाताने भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाकरी गोल करून घ्यायची आहे. तवा गरम करून भाकरी तव्यावर टाकायची आहे. तवा पूर्णपणे गरम झालेला असला पाहिजे आहे. त्यानंतर भाकरी तव्यानं टाकल्यानंतर भाकरीला व्यवस्थित तुम्ही सगळ्या बाजूंनी पाणी लावून घ्यायचे आहे. पाणी लावताना त्या भाकरीतील कोणतीही जागा पांढऱ्या रंगाची दिसता कामा नये. पूर्ण भाकरी ही पाण्याने कव्हर झाली पाहिजे आहे. पाणी लावल्यानंतर हे पाणी जसे जसे भाकरीमध्ये मुरत जाईल तसे तसे ती भाकरी तुमची पचायला सुरुवात होईल. त्यानंतर भाकरीची दुसरी बाजू तुम्ही भाजून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूनी तुम्ही भाकरी व्यवस्थित पद्धतीने भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ती भाकरी भाजली आहे का नाही हे थोडीशी पलटून पाहायची आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला असे वाटेल की भाकरी भाजलेली नाही त्या ठिकाणी तुम्हाला भाकरी फिरवून फिरवून व्यवस्थित पद्धतीने भाजून घ्यायची आहे. जिथे जिथे वाटेल की भाकरी भाजलेली नाही तिथे व्यवस्थित भाजायची आहे. त्यानंतर भाकरी आपल्याला उलतानावर घेऊन गॅसच्या हाय फ्लेमवर तुम्हाला सगळ्या बाजूनी भाकरी उलट्या बाजूनी भाजून घ्यायची आहे. त्यामुळे तुमच्या कडासुद्धा व्यवस्थित भाजल्या जातील आणि भाकरी टम अशी फुगणार आहे. हे बघा, भाकरी कशी फुगत आहे.
त्यानंतर ही भाकरी भाजल्यानंतर तुम्हाला एका साईडला काढून घ्यायची आहे. बघा, तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भाकरी कशी सगळ्या बाजूने भाजलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद.